नमस्कार मित्रांनो, Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज लिंबच्या मैदानावरती आपल्या लाडक्याला गुलाल भेटलेला आहे.
पहिलेच
गुलालामध्ये आपण गेलेला आहे, काय सांगाल?
काय नाही, हे आमचा श्रावणी दत्ता शिंदे पाटकळ सातारा इथला बैल आहे पतंग म्हणून.
हम्म.
तो लिंबच्या मैदानात असं आम्हाला जसं आम्ही लिंबचं मैदान खेळतोय म्हणजे बैल घेतल्यापासून की तो बिनगुलालाचा घरी कधीच बैल गेला नाही.
हम्म.
सलग त्यानं कडनं पळून एक एक नंबर केले ती या लिंबच्या मैदानात.
हम्म.
आज जरा आमची गाडी सीमेला सात नंबर फाटीनं कडनं पळली गाडी, पण क्वार्टरसाठी आम्ही पात्र झालो.
हम्म. सेमीला पळाली आणि त्या ठिकाणी एक आणि दोन सेमीला यामध्ये दोन नंबरला उतारली, त्याबद्दल काय सांगाल आज?
काय नाही, गाडी पळाली आमची भरपूर.
हम्म.
जरा पुढच्या रानात जरा एक बैल आमच्या याच्यावर होता ते जरा कमी पळला साधारण, त्यासाठी थोडक्यात गाडीनं मार खाल्ला.
आत्तापर्यंत पतंग कुठं कुठं पळालाय, काय पतंगचा इतिहास जाणून घ्यायचा आहे आपला.
पतंग भरपूर ठिकाणी पळाला आहे. पेडगाव मैदानात पिस्टन आणि पतंगची गाडी फेमस झालेली आमची गाडी ही.
हम्म.
त्यानंतर पिस्टन बरोबर कदमवाडीत बी आम्ही तिथं बी आम्ही गुलाल घेतलेला आहे. बैल आमचं आम्ही असं मोठी बैल घालत नाही, तीन नंबर दोन नंबरची असली बैल घालून आणि मुळशीमध्ये एक नंबर केलेला आहे आम्ही कॉकटेल बरोबर.
हम्म. कॉकटेल बरोबर कवाची घटना आहे.
हां, कॉकटेल सुंदर बरोबर. ही गेल्या वर्षीची घटना आहे.
हम्म.
म्हणजे आत्ता एक पुढल्या वर्ष होईल आता, एक पुढल्या या त्यांचं मैदान पडणार आहे आता, तेव्हा वर्ष होईल बैलाला बारा तारखेला.
वर्ष झालं. हम्म. तर आत्तापर्यंत तुम्ही कोणाकोणाच्या गळ्यात क पळालाय काय?
आम्ही सगळ्यांच्या गळ्यात बैल दिलाय की
बेमाप बेमाप की भरपूर जणांच्या गळ्यात पळाला बैल.
हम्म.
लय वासरू उजेडात आणलेत बैलांना आमच्या.
हम्म.
नाव केले त्यानं भरपूर शेटचं. श्रावणी दत्ता शिंदे पाटकळचा पतंग म्हणलं का नाही की काय उरतच नाही त्याच्याविषयी बोलायला इथं काहीच.
हम्म.
पतंग म्हणलं की काय तिथं म्हणजे शब्दच राहत नाहीत.
म्हणजे नाव कमावले.
लय भरपूर बरंच काय. हो, आम्ही नादासाठी येतो, आम्ही फॅन आहेत ह्याचे बैलाचे सगळे. हे असतात राजू सूत्रधार आहेत त्याचे, संचालक सगळे, हे सगळे करतात त्याचे.
काय सांग आजचं जे समजा हे पायरा वगैरे करायचं म्हणलं तर कोण आहे ह्याचं नियोजन, किंग बघतं काय?
राजू डायव्हर कोंडवेकर हे सगळं बघतात त्याचं, ह्यांच्यापाशी असतं सगळं. बैल घेऊन अड्ड्यावर येतात ते.
तुम्हीच काय म्हणजे कशा
हो, हे सगळं बैलाच बघतात.
नाही, मालकाचे आमच्या शेटची दुकान आहे ती यात्रेवरनी मिठाई आपली गेवडी शेव
पद्धतीचा?
मिठाईची दुकान आहेत शेट, यात्रा वाजतात
वगैरे यात्रेवरनी असते ती. आता पुसेगावच्या यात्रेत मोठी दुकान, तीन दुकान आहे ती सेवागिरी महाराज शेजारी,
हम्म.
अख्ख्या भागात ते यात्रा असतात, दुकान असते ते.
ते त्यांच्या ह्याच्यात असते ती. बैलाचं नियोजन मी करतो.
हम्म.
तर अं, कसा तुम्हाला नाद लागला बैलगाडीत?
बैलगाडीचं नाव तर मला पहिल्यापासून नाही, मी जुना आणि जाणता ड्रायव्हर आहे. मी कोंडव्याचा राजू ड्रायव्हर म्हणून शिट्टी मी पहिल्या गाडी हाणत होतो. त्या काळी फोका चालू होत्या, त्या काळी मी शिट्टी घालून बैल माझी पळत होती.
हम्म. हम्म.
आणि मला ना दहा लय वर्षापासून नाही, मी दोन हजार एकचा ड्रायव्हर आहे.
हम्म. तर शिट्टी घालून एक, अं, मैदानावरती निकाल म्हणजे पोचावणार बैलगाडीला, म्हणजे ती कशा पद्धतीची शिट्टी वाजवून दाखवा.
हां, पोहोचवणार. शिट्टी अशी होती, खाली खाली जी वाजली ना शिट्टी की वर ऐकूयाची, अशी जी शिट्टी मारली की आमची बैल अशी गोड्यागत उभी राहायची.
हं.
अशी शिट्टी बैलाला फेमस होती आमच्या.
हम्म.
तेव्हा फोका चालू होत्या.
हम्म.
आता हान मार चावणं बिवणं सगळं बंद झालेलं आहे.
हम्म.
आता काय पळायचे ती आपलं बैलाच्या शेपटावर आणि थापावरच.
हम्म. तर अं, पहिलं योग्य होतं का आत्ता जे चाललंय, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आत्ता जी चाललंय ती आता काय झाले, पहिली माणसं कशी पैरं जी ठरलेली ती करत होती, एक एक दोन दोन महिने गाड्या पळत होत्या, पैरं फुटत नव्हतं. आता एक गुलाल केला की पैरं फुटते ती. आणि वायदीचा ह्याचा विषय भरपूर वाढलेला आहे. सामान्य माणसाचं काम राहिलं नाही बैल पळवणं.
हम्म.
बैल घालायचं म्हणलं तरी माणूस म्हणतोय वायदी द्यायला लागेल, एवढं द्यायला लागतील तेवढं द्यायला लागतील. पण आम्ही आज आजपर्यंत आम्ही बैल मोठा आमचं पैर बैल बघून झालेला आहे आणि आम्ही खालची बैल घेऊन पळतो.
आत्तापर्यंत हम्म.
दोन नंबरातली तीन नंबरातली बैल घेऊन आमचा बैल वर गेलेला आहे.
तुम्हाला वाटतंय का बाबा नो आमच्या मोठ्या बैला होत आपल्याला पळायचंय काय?
भरपूर इच्छा आहे, पण मोठी बैलवालींना फोन केला तर झाले म्हणतात देतो, थांबा जरा, टोलवा टोलवी करतात नुसती.
टोलवा टोलवी करते.
काय मागणी वगैरे काय करतेत का?
भरपूर मागणी आम्ही द्यायला बी तयार आहे, पण कसं होतं माहिती आहे का, हो देतो तुमच्याकडून काय नको आम्हाला अपेक्षा नाही, तुमचा बैल चांगला पळतो अशी म्हणते ती.
नुसतं म्हणायचं द्यायचं तर नाही.
हां हां.
तर अं, जाणून घेऊया काय सांगते, काय खासियत सांगा पतंगची.
बैल आपला फेमस आहे नाही का, बैल आपल्याला लय आवडतो, बैलाचा चाहतं लय आपण.
हा. हम्म.
बैल पळायच्या बाबतीत नाही का, बैल माप नाही विषय सांगायचा नाही बैलाचा पळायच्या बाबतीत.
हम्म. हम्म.
बैल लय जोरात पळतो आपला आणि बैल उजवा पब्लिक वरती पण बैल पळतो आपला.
हम्म.
पब्लिकचा तर बापाचा बादशाह आहे पब्लिकचा, काय विषय नाही.
हम्म. हम्म.
बैल क्वालिटी आहे पण काय विषय नाही.
तुम्हाला काय वाटतंय की बाबा नो आपल्या घरी बैलाच्या नावावरती अं, असं ओळखलं जातं किंवा माझं नाव अमुक अमुक आहे किंवा ही व्यक्ती कुठं राहते काय?
पतंगच्या नावानं सगळं ओळखलं जातं ना.
हा.
शेटच्या नाव दत्तू शिंदे, श्रावण पाटकळकर म्हणलं की बैल लगेच सांगतात की पतंगच आहे म्हणून. पेढेवाल्यांचा बैल, त्याचा काय विषय नाही, बैल पळतो क्वालिटी.
हम्म. हम्म. आतापर्यंत तुम्हाला असं काय वाटतंय का बाबा अमक्याच्या मोठ्या बैलासोबत त्यानं पळावं का?
पळावं ना इच्छा आहे की आमची, पण सगळ्या बैलांवर पळावं असं काय नाही.
हम्म.
मागतात पण कसं आहे, शेटचे पण काहीतरी असतील नाही का.
आता थोड्याच वेळात गुलाल उधळण होणार आहे या. किंवा तुम्ही सा प्रत्येक तुमच्या फ्रेंड सर्कल. हा, बरोबर आहे.
फायनल तर आहेच, फायनलचा तर काही विषय नाही.
हा
फायनलला तर गुलाल पडणारच आहे आपल्यावर, आपल्याला तर माहिती आहे.
हा, काय वाटतंय आता, जोश किती येतोय काय?
बैल जोश फुल जोश आहे आपल्याला आता सध्या.
हा, दाखवता येत नाही आता.
गुलाल गुल गुलाल आपलाच आहे, काय नाही.
हं.
गुलाल आपणच घेणार, एक नंबर एक नंबर तर आपण इथलंच घेणार आहे नाही का, काय विषय नाही.
हं. हं. मित्रांनो, पतंग आणि कोणासोबत पळाला म्हणला?
कोणावर पायरा आपला?
पतंग पळाला नंद्यासोबत. आजचा जे हे पायरा होता नंद्या, नंद्यासोबत पळाला.